दादा, वहाँ पे भी एनसीपी यूथ की टीम उनके साथ में है, उनके रुकने रहने का भी अरेंजमेंट कर रही है और काफ़ी सेफ फील कर रहे हैं। उनकी तरफ से, सब लोगों की तरफ से आपको बहुत बहुत धन्यवाद।
नहीं नहीं, क्या है धीरज, अभी वहाँ डरने की कोई बात नहीं, क्योंकि अमित शाह ने पूरी मिलिट्री वहाँ लगवाई है, पुलिस वहाँ है।
जी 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 दादा जी,
अभी किसी को कुछ भी डरने की बात नहीं है, लेकिन पहले ही वो सब कुछ हुआ, इसके बारे में बहुत डर गए हैं।
हाँ जी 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 दादा, ठीक है दादा, मैं मैसेज दे देता हूँ। एंड thank you दादा, आपकी तरफ से तुरंत तुरंत रिस्पॉन्स मिला, thank you.
परराज्यात आपल्या ओळखीचा कोणी भेटला तर त्यावेळी मनात एक वेगळीच आनंदाची भावना निर्माण होते. अनोळखी ठिकाणी ओळखीचं व्यक्ती भेटल्यावर आपल्याला एक प्रकारचा आधार मिळतो, सुरक्षिततेची जाणीव होते आणि एकमेकांशी आपुलकीने बोलता येते. काही क्षणांसाठी का होईना पण घरचं वातावरण वाटतं. पहलगाम, जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये गेलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या घरातील माणूस याप्रमाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या काश्मीर येथील पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत पर्यटकांना धीर दिला व त्यांची मदत केली. या पदाधिकाऱ्यांनी आम्ही अजितदादांचे कार्यकर्ते आहोत असे सांगताच महाराष्ट्रातील पर्यटकांच्या मनात असलेली चिंता, भीती दूर झाली आणि मनात दृढ विश्वास निर्माण झाला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांच्याशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधत काश्मीर येथील युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची आभार व्यक्त केले व काही अडचण असल्यास त्वरित संपर्क करण्याच्या सूचनासुद्धा दिल्या. तसेच पर्यटकांची मदत करत राहण्याचे आदेश दिले. अजित पवार यांनी पर्यटकांसोबत व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क केला. यावेळी चिंताग्रस्त पर्यटकांना धीर दिला, त्यांची विचारपूस केली. आपलं हक्काचं सरकार तुमच्या परतीच्या प्रवासासाठी शक्य त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहे. त्या दृष्टिकोनातून विशेष विमान वाहतूक सेवा देखील सरकारमार्फत सुरू करण्यात आल्या आहेत. रेल्वे सेवा देखील सुरू आहेत. तुम्हाला आपल्या राज्यात सुखरूप परत आणण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, असा विश्वास त्यांनी दिला.
हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तर ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके.
हो, आहेत ना.
प्रदेशाध्यक्ष आझमभाई आहेत तिथे एनसीपीचे.
NCPचे अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आरिफ भाई.
युवक काँग्रेस श्रीनगर काश्मीर यांनी आम्हाला सकाळपासून खूप मदत केलेली आहे. जसं त्यांना कळालं तसं इथे उभे आहेत आणि इथून पुढे ते उभे राहतील. एक मिनिट मला दादा, मला तुमच्याशी असं सांगायचं की इथं काश्मीरमधलेच हे आहेत, हे दोघंही काश्मीरमधलेच आहेत. आपण म्हणतो कालपासून इतकी मदत केलेली की म्हणजे स्वतःचा भाऊ जसा आपल्या बहिणीच्या पाठीमागे उभा राहतो तसंच हे दोघं काल आमच्या बरोबर उभे राहिले. हे आझमभाई हे आझमभाई भैया बोलिए थोडं.
नाही, ते भाऊ आहेतच आपले.
ये यहाँ श्रीनगर में अभी हैं, तो आप बेफिक्र रहिए, सब ठीक है. We are trying to accommodate in Srinagar tonight also. अगर इनका टिकट फाइनलाइज आज नहीं हुआ तो कल इंशाल्लाह मॉर्निंग में इनको अपने होम टाउन सेफली पहुंचाएंगे. हमारी कोशिश है पूरे कश्मीर की कि अभी हम इनके साथ शाना बशाना खड़े हैं. नहीं.
दादा नमस्ते, मी वैशाली धगाटे, आपले दौंड शहराध्यक्ष. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी खूप मदत केली. मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते.